नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. इचलकरंजी येथील ओमकार क्रीडा व सांस्कृतिक मंडळ जवाहर नगर यांच्या वतीने श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. यावेळी प्रमुख पाहुणे नगरसेविका सौ वैशाली पवार व युवा नेते सुनील पवार यांच्या शुभ हस्ते गणेश आरती करण्यात आली. यावेळी पाळणा गीत गायन, सुंठवडा व प्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी श्री मधुकर पाटील, अध्यक्ष संजय पोटले यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. तसेच गणेशोत्सव कमिटीचे अध्यक्ष राज पवार व ऋषिकेश पोटले उप तसेच आसिफ मोमीन, नितीन रेनके, बाबू खरवार, अमोल मांगलेकर, काशीनाथ पाटील, कृष्णा सागावकर, ऋतुराज पोटले व सौ सागावकर मॅडम, रेनके मॅडम, मांगलेकर वहिनी, पाटील वहिनी, धुमाळ वहिनी, पोटले वहिनी, लोकरे वहिनी, कांबळे वहिनी इत्यादींनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. बघत राहा फक्त Shivrajya News.